खेड्यापाड्यातल्या गोरगरिबांच्या पोरी सायबिनी झाल्या हो, कारण शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात B S C I T पासून ते मायक्रोबायोलॉजीपर्यंत आणि फूड सायन्स अँड न्यूट्रिशन ते M S C computer science, analytical केमिस्ट्रीपर्यंत, B C A, B A mass media, B B A L L B, D M L T असे विविध कोर्सेस एकाच छताखाली शिकता येतात. शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालय. पत्ता: मुक्काम पोस्ट टिटवे, तालुका राधानगरी. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव छत्तीस शून्य एक पंचवीस आणि बहात्तर अठरा अठरा शून्य शून्य सहासष्ट.
गेल्या दोन वर्षापासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गणेश उत्सव उत्साहात साजरा करता आला नाही. यंदा कोरोनाचे सावट काही अंशी दूर झालेले आहे. तसेच महाराष्ट्र सरकारने देखील गणेश मूर्तीला उंचीची बंधने न लादता मंडळांना उत्साहात गणेशोत्सव साजरे करण्याची परवानगी दिली आहे. या पार्श्वभूमीवर तरुण मंडळांनी देखील आपली कंबर कसली आहे. तरुण मंडळांच्या आवडीप्रमाणे, त्यांच्या मागण्यांप्रमाणे कोल्हापुरातील बापट कॅम्प, शाहूपुरी कुंभारगल्ली या ठिकाणी मूर्ती घडवल्या जात आहेत. यंदा गणेश तरुण मंडळांकडून कोणत्या मूर्तीसाठी मागणी आहे, कोणत्या मूर्त्यांची क्रेज आहे, याचा लाईव्ह मराठीने घेतलेला हा खास आढावा.
मूर्त्या आणलेल्या आहेत थोड्या मंडळाने आणि येथील लोकल जे मंडळ आहेत ते मुंबई स्वरूपाचे, म्हणजे जे तसे ते मुंबईमध्ये गणपती चालतात तशा मूर्त्याच्या स्वरूपाची मागणी भरपूर इथं आहे. त्यामुळे कोल्हापूर पद्धतीचे जे गणपती होते ते थोड्या प्रमाणातच झालेले आहे. मुंबईच्या पद्धतीचे जे गणपती आहेत ते जास्त प्रमाणात इथं चालू आहे. जेणेकरून मला चिंतामणी आहे, लालबागचे गणपती आहेत, जे सुट्ट्या मूर्त्या ज्या म्हणजे धोतर वगैरे नेसवला, शेला नेसवला, सुट्ट्या मूर्त्या, त्यांची मागणी भरपूर आलेली आहे कोल्हापुरात.
दोन वर्षांच्या ज्या ज्या कोरोना काळानंतर गणेशोत्सव यंदाचा उत्साहात पार पडेल अशी शक्यता आहे.
बाहेरचं बाहेर पण आल्यात आणि इथं पण चालू आहे. मुंबई स्टाईलप्रमाणे पण मूर्ती इथं चालू आहे. चिंतामणी, लालबाग ह्या दोन तीन मूर्तींची भरपूर मागणी आहे आता यावेळेला कोल्हापूरमध्ये.
एकंदरीतच कोल्हापूरच्या गणेश मूर्तींमध्ये मुंबईच्या गणेश मूर्तींची छाप असल्याचे कारागिरांनी सांगितले आहे. त्यामुळे कोल्हापुरात लालबागचा गणपती, परळचा गणपती, चिंतामणी गणपती या मूर्त्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरणार असल्याचे दिसून येत आहे. लाईव्ह मराठीसाठी नरेंद्र देसाईंसह वैभव प्रधान.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.